वडाळे वा येथे बिबट्याच्या हल्ल्यात बोकड मृत्यू. बातमी देवळातून. देवळा तालुक्यातील वडाळे वाजगाव शिवारात दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी रात्रीच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात एक बोकड मृत्युमुखी पडले आहे. वडाळे येथील शेतकरी देवराम सदू पवार यांचा गट नंबर 41 मधील वडाळे शिवारातील राहत्या घराजवळील शेडमध्ये बिबट्याने मध्यरात्रीच्या सुमारास शिकारीच्या निमित्ताने गोठ्यामधील शेळींबरोबर बांधलेल्या 5 ते 6 महिन्यांचा बोकडावर हल्ला करून जंगलाच्या दिशेने ओढत नेले. सदर घटना शेतकरी पवार यांच्या लक्षात येताच वाड्यातील बोकड कुठेतरी गायब झाला. इकडे तिकडे सर्वत्र पाहण्यात आले. डोंगराकडील झाडाझुडपांमध्ये बोकड्याचे अवशेष मिळून आले. सदर घटना ही वन्य प्राण्याच्या हल्ल्याची आढळून आल्याने तात्काळ वनविभागाला कळवण्यात आले. वनविभागाचे अधिकारी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. सदर हल्ला हा बिबट्याने केला असल्याचे निदर्शनास आले. यापूर्वीही या ठिकाणी अनेकदा बिबट्याचा वावर आढळून आला होता, असे सांगण्यात आले, असे स्थानिक शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. सदर घटनेचा वनविभागाकडून पंचनामा करण्यात आला. या हल्ल्यात शेतकऱ्याचे 10 ते 12 हजार रुपयांचे नुकसान झाले असून असे हल्ले वारंवार होऊ नये याची दखल घेण्यात यावी, या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी करण्यात आली. सदर पंचनाम्याच्या ठिकाणी फॉरेस्ट विभागाचे गोपाळ साबळे, वनरक्षक खर्डे, समाधान सोनवणे, वनसेवक काळू पवार, वनसेवक, परिसरातील शेतकरी उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.